इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर जब प्राण तन से निकले, इस वक्त जल्दी आना, नहीं श्याम भूल जाना, राधे को साथ लाना, जब प्राण तन से निकले. इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले. संत महात्मे म्हणतात, देवा, ज्या वेळेस आमचा प्राण जाईल, शेवटचा क्षण असेल, त्यावेळेस तू आमच्या जवळ राहा, आम्हाला दुसरं काहीच नको. जेव्हा रावण सीता मातेला नेत असताना जटायू नावाच्या पक्षानं रावणासंग युद्ध केलं. रावणानं तलवारीनं जटायू पक्षाचे असणारे पंख छाटले. जटायू पक्ष जमिनीवर पडला आणि जमिनीवर पडल्याच्या नंतर राम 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 करत आपला शेवटचा क्षण मोजत होता. त्याच दिशेनं प्रभू रामचंद्र सीतामातेला पाहत पाहत जात असताना प्रभू रामचंद्राने पाहिलं, कोणीतरी राम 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 म्हणत आहे, कोण असेल? झुडपामध्ये पाहिलं, जटायू पक्षी दिसला. आपल्या मांडीवर जटायू पक्षाला घेतलेला आहे प्रभू रामचंद्राने आणि विचारलं, तुझी अवस्था अशी कोणा केली? सांगितलं, रावण. एका स्त्रीला रावण पळून नेत असताना माझं युद्ध झालं. त्या रावणानं माझं मरण विचारलं. मी माझं मरण सांगितलं, माझं मरण पंखामध्ये आहे. रावणाचं मरण रावणानं खोटं सांगितलं. रावणाने माझे पंख छाटले आणि माझी अवस्था केली, अशी केली. राम प्रभूनं सांगितलं, जटायू, आता या क्षणामध्ये मी तुला जिवंत करतो आणि जसा पहिल्यांदा होता ना तसं तुला मी करतो. त्याला जटायूनं सांगितलं, देवा, माझ्या जीवनामध्ये असा योग कधी येईल की जगाचा मालक भगवान परमात्म्याच्या मांडीवर माझं डोकं आहे आणि जगाचा मालक पाहता पाहता माझं मरण यावं.